नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की लीला आता बाहेर जात असते. म्हणजे ती एजे आणि मन्या हे तिघे मिळून पाणीपुरी खायला जाणार. लीला एकटीच आपली बाहेर जात असते. तेवढ्यात लक्ष्मी आणि सरस्वती ह्या खाली बसलेल्या असतात आणि जाताना तिला म्हणतात, लीला आई कुठे जातात तुम्ही? त्यावर लीला म्हणते, तुम्हाला एवढे मॅनर्स नाही का की कोणी बाहेर जात असेल तर त्याला थांबवायचं नसतं, विचारायचं नसतं. आणि ती पुढे जायला लागते. तेवढ्यात ती मागे येते आणि म्हणते, तुम्ही विचारलंच आहे तर सांगते मी, मी एजे फक्त आम्ही दोघेच नाही तर माझा लहानपणीचा मित्र मन्या, आम्ही तिघे मिळून पाणीपुरी खायला चाललोय, ठेल्यावरची पाणीपुरी. आणि असं बोलून ती निघून जाते. इकडे लक्ष्मी सरस्वती म्हणतात, ठेल्यावरची पाणीपुरी आणि एजे, ही लीला खरं बोलते का? म्हणजे एजेंना आता क्लास सुद्धा राहिलेला नाहीये, किती लो स्टँडर्ड काम करत आहेत एजे, ठेल्यावरची पाणीपुरी. सरस्वती म्हणते, बघा ना वहिनी, एजे आता सारखं लीलाच्या मागे पुढे करतायत. माझा बेबी तर ना नुसता बिझनेसच्या मागे पुढे करतो, माझ्या तर नाहीच करत. मी सुद्धा बेबीला सांगणार आहे, चल ठेल्यावरची पाणीपुरी मला सुद्धा खायची. आता लक्ष्मी म्हणते, सरस्वती किती लो स्टँडर्ड काम आहे, तू पण जाणार आहे ठेल्यावरची पाणीपुरी खायला? त्यावर सरस्वती म्हणते, नाही नाही वहिनी, मी ठेल्यावरची पाणीपुरी नाही खाणार, मी दुसरं काहीतरी खाईल. आणि असं त्यांचं बोलणं चालू असतं. इकडे विक्रांतने किशोरला फोन केलेला असतो आणि तो म्हणत असतो, सांगा आता पाणीपुरीमध्ये काय काय टाकायचं, रगडा, पाणी की विष? त्यावर किशोर म्हणतो, काय बोलतोयस तू? विक्रांत म्हणतो, हो, एजे आणि लीला यांना ठेल्यावरची पाणीपुरी खायची आणि ते सुद्धा त्यांच्या बालपणीचा मित्र मन्याबरोबर, त्यांनी मला सुद्धा बोलवलेलं आहे. किशोर म्हणतो, असं आहे तर. विक्रांत म्हणतो, बोला विष टाकू का डायरेक्ट त्याच्यात? किशोर म्हणतो, नाही नाही, त्या लीलाचा काटा काढायचा आहे आपल्याला, पण असं डायरेक्ट मारून नाही, तिला हळूहळू करत मारायचं आपल्याला, हळूहळू तिला बाजूला करायचं आहे आपल्याला. तसंही मन्या हे नाव किती प्रेमळ आहे ना, तर नावाप्रमाणेच वागायचं आहे. सॉफ्ट पॉयझन व्हायचंय, स्लो पॉयझन व्हायचंय आणि तसंच काम करायचंय आपल्याला. आणि बघच आता पुढे आपण काय काय करणार आहोत ते. आणि दोघं जण खूप खुश झालेले असतात. इकडे विक्रांतने सगळी तयारी करून ठेवलेली असते. एजे आणि लीला ज्या ठिकाणी येणार असतात, ज्या ठिकाणी त्याने लीलाला बोलवलेलं असतं तिथे तो आलेला असतो. त्याने फुलं वगैरे आणलेली असतात. इकडे आता कालिंदी आणि रेवती या परत एजंटच्या घरी आलेल्या असतात. कालिंदीने एका सोनाराला, एका सराफाला एजंटच्या घरी आणलेलं असतं आणि सरोजिनी आजींना सांगितलेलं असतं की आजी, या सराफांना मीच घेऊन आले आहे, आता लग्न ठरलंय म्हटल्यानंतर मला राहवतच नाहीये, असं झालंय, कधी एकदा तयारी सुरू करतोय आणि कधी नाही, म्हणून मी याला घेऊन आले. आणि तो सराफ आता दागिन्यांचे बॉक्स घेऊन आलेला असतो. एक एक करून कालिंदी उघडत असते आणि म्हणत असते, रेवू बघ ना तुला कुठला दागिना आवडतोय, हा नेकलेस आवडतोय का तुला, हा ठेवायचा का? पण रेवू काहीच बोलत नसते. आता आजी म्हणतात, अगं रेवती घे ना, बघ ना कुठला दागिना आवडतोय. असंही कालिंदीताई बरोबर बोलताय, आपण आता रोज काहीतरी खरेदी करायला हवी, रोजच्या रोज खरेदी केली म्हणजे पटकन तयारी संपून जाईल. आणि ते सगळेजण मिळून आता दागिने शोधत असतात. इकडे लक्ष्मी सरस्वती आणि दुर्गा म्हणत असतात की या बाईला ना काय करावं कळत नाही आम्हाला, हिने कधी दागिने पाहिले नाहीये म्हणून अशी हावरटपणा करते आणि लगेच सराफाला घरी घेऊन येण्याची काय गरज होती हिला. तेवढ्या तिकडे कालिंदी म्हणत असते, अगं रेवू काहीतरी फायनल कर. आणि फायनली तिला ती म्हणत असते की हा बघ, हा छान दागिना आहे, हा ठेवू आपलं आपण तुझ्यासाठी, कानातलेही खूप सुंदर आहे त्याच्यावरचे. आता कालिंदी म्हणते की सरोजिनी आजी, मला ना असं झालंय कधी माझ्या रेवूचं लग्न होतंय आणि कधी नाही, आणि कधी ती या घरामध्ये सून म्हणून येते. आता आजी म्हणतात ठीक आहे, आपण आता सगळ्यांसाठी दागिने शोधायचे का? हा बघा, हा लीलासाठी कसा वाटतोय, माझ्या लीलाला मी हा असेल. आणि आजी म्हणतात लक्ष्मी सरस्वती दुर्गा तुम्ही सुद्धा तुमच्या ज्वेलर्सला फोन करा आणि तुमची डिझायनर ज्वेलरी फायनल करून घ्या. दुर्गा म्हणते आजी तुम्ही पण काहीतरी घ्या ना. आजी म्हणतात नाही ग, माझं वय आहे का हे नटण्या थटण्याचं किंवा असं नटून थटून मिरवण्याचं, तुमचं वय आहे, तुम्ही घालाय सगळं. तर सगळ्या सुना म्हणतात नाही नाही आजी तुम्ही सुद्धा काहीतरी घेतलं पाहिजे. आजी आता एक पीस उचलतात आणि म्हणतात कालिंदी ताई हा कसा आहे? आता कालिंदी म्हणते खूप छान आहे. आजी म्हणतात तुम्हाला आवडला का? कालिंदी म्हणते हो. आजी म्हणतात मग हा तुमच्यासाठी. कालिंदी म्हणते काय माझ्यासाठी? तर आजी म्हणतात हो, तुम्ही सुद्धा मुलीची आई आहात ना, तुमची पण हौसमौस व्हायला हवी की नाही, हा तुमच्यासाठी ठेवा. कालिंदी म्हणते आजी तुमचं मन किती मोठं आहे, मला ना खरंच माझी रेवूचं खूप नशीबवान आहे, खूप तिचं कौतुक वाटतं, इतक्या छान घरामध्ये ती सून म्हणून येणार आहे. आणि कालिंदी खूप खुश होत असते. इकडे आता आजी सुद्धा स्वतःसाठी काहीतरी बघत असतात आणि म्हणतात हा दागिना छान आहे, हा ठेवते मी, असं त्यांचं सगळं शॉपिंग चाललेलं असतं. इकडे आता एजे आणि लीला आता ठेल्यावरती आलेले असतात. एजे म्हणतो लीला ही ठेल्याची वरची पाणीपुरी आहे का, इथे यायचं होतं तुला, म्हणजे एवढ्या लांब येण्याची काय गरज होती? त्यावर लीला काहीच बोलत नाही आणि म्हणते आता आलोय ना आपण इथे, मन्याने इथेच बोलवलं होतं मला. आणि ती एजेंना घेऊन पुढे आलेली असते. आता विक्रांत इथे आलेला असतो आणि म्हणतो या या लीला, हे तुझं स्थान आहे, तू इथे बस आणि तुम्ही इथे बसा. लीला म्हणते हे माझे मिस्टर एजे. मन्या म्हणतो हो का? एजे म्हणतो की तुझ्याविषयी ना लीला सारखी नॉनस्टॉप बोलत असते, खूप कौतुक करत असते तुझं. विक्रांत म्हणतो मी आहेच तसा आणि आमची मैत्री सुद्धा तशीच आहे. आणि दोघांच्या समोर तो आता एक फ्लॉवर पॉट ठेवतो आणि म्हणतो तुमचं स्वागत आहे इथे. आता इकडे विक्रांत म्हणत असतो की लीलाची आणि माझी मैत्री खूप घनिष्ठ आहे, आमचे ऋणानुबंध फार जुने आहेत आणि असं तो म्हणत असतो. लीला मनातल्या मनात विचार करते की हा कोण आहे नेमका, याला तर मी सांगितलंही नव्हतं की एजंटसोबत ॲक्टिंग करायची आहे, पण तरीसुद्धा तो तसंच वागतो आहे, नक्की हा आहे तरी कोण? पण लीला सध्यापुरतं ते जाऊ देते आणि म्हणते अरे मन्या तुला हे सगळं करण्याची काय गरज होती, म्हणजे मला माहिती आहे पूर्वी आपण जेव्हा फिरायला जायचो तेव्हा आपण प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे जायचो तिथे तिथे तू अशीच सजावट करून ठेवायचा फुलांची माझ्यासाठी, पण आता हे सगळं करण्याची काही गरज नव्हती. मन्या म्हणतो असं कसं काही गरज नव्हती, तू माझी लहानपणीची मैत्रीण, एवढी जवळची मैत्रीण आहे, मग तुझ्यासाठी मी हे करायला नको का? आता परत लीला आणि मन्या एकमेकांचं कौतुक करायला लागतात. लीला म्हणत असते एजे तुम्हाला माहिती का, आम्ही जेव्हा रात्रीच्या वेळेला पाणीपुरी वगैरे खायला जायचो ना लांब लांबवर, तेव्हा तिकडनं येताना मन्या मला आवर्जून आईस्क्रीम द्यायचा, कारण मला त्रास व्हायला नको असं त्याला वाटायचं. आणि हो, आम्ही पतंग सुद्धा खूप उडवली या सोबत मिळून, आमची एक टीम असायची आणि आम्हीच जिंकायचो. म्हणजे कसं आहे, मण्याचं आणि माझं घर असं एकमेकांना लागून होतं, त्यामुळे आम्ही एकमेकांच्या टेरेसवरून ना इकडे तिकडे जाऊ शकायचो एकमेकांच्या टेरेसवरती आणि म्हणूनच आमची टीम झाली होती चांगली आणि मस्त आम्ही पतंग वगैरे उडवायचो आणि हो खूप फिरायचो, मज्जा मारायचो आणि मन्यासोबत कसा वेळ जायचा ना मला कळायचंच नाही. मन्यासुद्धा म्हणत असतो हो अगदीच आमचं खूप छान ट्युनिंग होतं आणि अजूनही आहे. आता एजे म्हणतो झालंय का तुमचं, पाणीपुरी खायची ना, आता पाणीपुरीवर येऊया. त्यावर आता मन्या म्हणतो हो हो पाणीपुरीचा बेत आहे नाही का आज. आणि तो आता मग पाणीपुरीवाल्याला सांगतो की एक प्लेट पाणीपुरी लावा, स्वादिष्ट रुचकर आणि अन्ननलिकेला तृप्त करणारी अशी पाणीपुरी द्या. आता एजे हे ऐकतो आणि म्हणतो लीला सिरियसली असा तुझा मित्र आहे? त्यावर लीला म्हणते हो म्हणजे तुम्ही त्याच्या दिसण्यावरती जाऊ नका, तसा मन्या खूप भारी आहे आणि तुम्हाला म्हटले होते ना त्याचा सेन्स सेन्स ऑफ ह्युमर खूपच छान आहे, तसंच घडलं की नाही. तेवढ्यात मन्या तिथे येतो. एजे म्हणतो मला तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. तेवढ्यात तो म्हणतो मलाही तसंच वाटतंय, म्हणजे मी तुम्हाला वृत्तपत्रिकेत पाहिलं होतं आणि हो तुम्ही सुद्धा मला तिथेच पाहिलं असणार, कारण मी कविता करतो ना छान छान, मग माझ्या कविता देखील छापून येतात आणि तुम्ही सुद्धा माझा फोटो वगैरे पाहिला असेल. आता विक्रांत पाणीपुरीच्या दोन प्लेट घेऊन येतो, एक एजेंसाठी आणि एक लीलासाठी. पण एजे लीलाची पाणीपुरी सुद्धा आपल्याकडे ओढून घेतात. आता ते म्हणतात की लीला तुला पाणीपुरी खाता येणार नाही कारण तुझं पोट बिघडलेलं आहे, त्यामुळे ही पाणीपुरी सुद्धा मीच खाणार आहे. विक्रांत म्हणतो नाही नाही ती लीलासाठी स्पेशल बनवलेली आहे मी आणि ती खाईल ना. लीला म्हणते हो एजे आता बरी मी, मी खाऊ शकते पाणीपुरी, तुम्ही नका काळजी करू. आता एजेंचंही लीला काही ऐकत नसते. विक्रांत म्हणत असतो की मी असं ऐकलंय की लीला तुझ्या यजमानाने म्हणजेच यांनी ती स्वतःच्या हाताने, मला सुद्धा वाटतंय की माझ्या मी तुझ्या आयुष्यामध्ये काहीतरी असे मोमेंट्स क्रिएट करावे आणि म्हणूनच माझ्या हाताने मी तुझ्यासाठी पाणीपुरी तयार करणार आहे. एजे म्हणतो थांब, तिच्यासाठी पाणीपुरी नको बनवू, तिच्यासाठी भेळ बनव, तिला खूप आवडते आणि हो कांदा टोमॅटो सगळं फ्रेश काप. आणि आता विक्रांत म्हणतो ठीक आहे. तिथून तो निघून गेलेला असतो पाणी पाणीपुरीच्या ठेल्यावरती भेळ तयार करण्यासाठी. इकडे एजे म्हणत असतो लीला तुलाही पाणीपुरी खाता येणार नाही, मी आधी टेस्ट करतो ती हायजेनिक आहे की नाही ती मला बघू दे आणि मगच तू खा. आता एजे ती पाणीपुरीतली एक पाणीपुरी खातो आणि त्याला जाणवतं की हे किती तिखट आहे आणि व्यवस्थित प्रपोर्शनचं नाहीये आणि त्याला खूप त्रास होत असतो ते खाताना. तेवढ्यात एजे म्हणतो हे बघ तू हे खाऊ शकत नाही आणि तुला सिरियसली ही पाणीपुरी आवडते. त्यावर लीला प्लेट आपल्याकडनं ओढ आपल्याकडे ओढून घेते आणि म्हणते हो काय प्रॉब्लेम आहे, आणि ती स्वतः खायला लागते आणि खाल्ल्यानंतर तिला कळतं की ती पाणीपुरी किती बेचव आणि तिखट होती ती. आणि तरी सुद्धा ती एजेंना म्हणत असते काय प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये, चांगलीच तर आहे. एजे म्हणतो हो ना, तुझ्या चेहऱ्याकडे बघून कळतच आहे की किती चांगली पाणीपुरी आहे, तुला मी बनवलेली घरची पाणीपुरी अजिबात आवडली नाही हो ना, आणि ही पाणीपुरी तुला बेस्ट वाटते खरंच लीला. लीला म्हणत असते हो याच्यात काहीच प्रॉब्लेम नाहीये. लीला आता दुसरी पाणीपुरी खाते आणि तिला खूप मोठा ठसका लागतो कारण ती तिखट असते. एजे आता पटकन घाईघाईने उठतो, तिला पाणी वगैरे देतो आणि लीला घाईघाईने पाणी पित असल्यामुळे तिच्या साडीवर सुद्धा पाणी सांडतं. ती स्वतःच्या हाताने साडी व्यवस्थित करत असते आणि पाणी झटकत असते. तेवढ्यात एजे आपला रुमाल काढतो, आपल्या रुमालाने तिचा पदर आपल्या हातात घेऊन पुसायला लागतो आणि लीला परत एकदा एजेंमध्ये हरवली जाते. एजे आपल्यासाठी सध्या काय काय करतायत याच्यामुळे ती खरंच एजेंच्या अशा वागण्यामुळे खूप खुश झालेली असते.
पण तिला कळत नसतं कसं सांगावं ते. आणि एजेंना सुद्धा स्वतःच्या भावना ज्या तिच्याविषयी आहे त्या व्यक्त करता येत नसतात. खरं तर मन्याचं प्रकरण लीलानेच मुद्दाम क्रिएट केलेलं असतं, जेणेकरून एजे स्वतःच्या मनातल्या भावना तिला लवकरात लवकर सांगतील. पण एजे सुद्धा अजून तिला काही सांगत नसतात आणि लीला सुद्धा काही मागे हटणाऱ्यातली नसते. लीला आता मनातल्या मनात म्हणत असते की एजे, आज आपण खरं तर कुठेतरी बाहेर फिरायला गेलो असतो आणि आजचा दिवस फक्त आपला होता, छान काहीतरी खाल्लं असतं, टाइम स्पेंड केला असता, पण तुम्हीच मनाला भेटण्याचा हट्ट केलात आणि म्हणून इथे यावं लागलं. आता एजे सुद्धा मनातल्या मनात म्हणत असतो की लीला, तुझा हा मित्र मन्यामध्ये नसताना आला तर आपण आज दोघेच कुठेतरी गेलो असतो आणि छान एकत्र वेळ घालवला असता. तेवढ्यात तिथे मन्यात येतो आणि तो म्हणतो, घे लीला, तुझ्यासाठी भेळ बनवलेली आहे. लीला म्हणते, पण मला खायचीच नाहीये. एजे म्हणतो, तुला खायची होती ना? लीला म्हणते, नाही नाही, मला खायचीच नव्हती, तुम्हीच सांगितलं बनवायला. आता एजे म्हणतो, चला आजचं झालंय भरपूर, आता आपण निघूया इथून. मन्या म्हणतो, पण ही भेळ कोण खाणार? एजे म्हणतो, तू खा. आणि आता एजे लीलाचा हात पकडून तिला म्हणत असतो, चल. आणि मनाला म्हणतो, thank you पाणीपुरीसाठी, आणि हो मला आठवलं ना की तुला कुठे पाहिलंय, तुला नक्की सांगेन मी. असं बोलून तो लीलाला आपला हात पकडून तिचा हात पकडून घेऊन जात असतो. आणि दोघं जण गाडीत जात असताना, गाडी उघडत असताना एजे लीलाचा पदर पकडतो आणि नकळत त्याच्याकडनं असं झालेलं असतं. आणि लीलाला सुद्धा वाटतं की आजकाल काय काय होतंय, ती एजेंकडे बघत राहते. एजे म्हणतो सॉरी, लीला म्हणते it's okay. आणि ते दोघं जण गाडीतून आता निघून गेलेले असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.